तुडवला गेलेला दिसला. गुहागर तालुक्यातील आबलोली गावातील धनगर वस्ती आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. वीज, रस्ता आणि पाणी यासारख्या अत्यावश्यक गरजांअभावी इथले नागरिक दैनंदिन जीवनामध्ये प्रचंड संघर्ष करतायत. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे इथे राहणाऱ्या कुटुंबाचे हाल होत आहेत. गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी दीड ते दोन किलोमीटरचा प्रवास करून जंगलातून पाणी आणावं लागतं. वस्तीतील महिलांना पिण्याच्या पाण्याकरता दीड ते दोन किलोमीटर अंतर डोक्यावर हांडे घेऊन पार करावं लागतं. जंगल आणि डोंगरातून हा प्रवास करताना त्यांना अपघात आणि जंगली जनावरांचाही धोका कायम आहे. दुसरीकडे हर घर जल अंतर्गत वाडीसाठी योजना आली, पण टाकी आणि पाईप यावरच समाधान मानावं लागलं, कारण गेल्या अडीच ते तीन वर्षांपासून टाकी आणि पाईप धुळखात पडू नयेत. शासनानं पाणी पुरवठ्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही, त्यामुळे याकडे शासन कधी लक्ष देणार हे ग्रामस्थांचं विचारणं आहे.
ढोरातून भेटत म्हणून आम्ही दुपारचं पाणी भरतो.
आणि हे आणता कुठनं पाणी?
दुऱ्यातून आणता.
साधारण किती लांब आहे?
लांब आहे म्हणजे भरपूरच आहे, पण जायला पाऊण तास लागतो, यायला पाऊण तास लागतो, मग दीड तास जातो एका हंड्यासाठी.
म्हणजे असं सपाट जागा आहे की खाली डोंगर आहे?
नाही, चढायला डोंगर आहे, चढायला डोंगर आहे, उतरायला खाली डोंगर आहे. पाणी आणून आणून दमलाव आम्ही डोक्यानी. आता आमच्याने येत नाही, आता हातपाय आमचे ठेकले. डोक्यावरचा हंडा आता कमरेवर येईल की नाही? सरकार आमच्याकडे लक्ष देतं की नाही? आम्हाला पाणी देणार आहे की नाही? नुसतं मतानाच येणार आमच्याकडे.
की आम्हाला पाणी नाही मिळत, लाईट नाही आमच्याकडे आहे आणि आमची आम्हाला कोण आमच्याकडे लक्षच करीत नाही आहे. आम्ही लोकांच्या मागे धावतो पण आमच्याकडे लोक लक्ष करीत नाही आहे. ती टाळाटाळ सगळे करतात आहे.
मध्ये एखादा माणूस आजारी पडला तर कसा नेता?
नेता म्हणजे काय, नाही इलाजाला त्याचा रस्त्यात पण आम्ही म्हणजे नाही इलाजाला आम्ही मग टा याचा घोंगडीचा घोळणा करतो. घोंगडी दोन बाजूला वाशाला बांधतो आणि वाशा हातावरती आम्ही घेऊन जातो.
लाईट नसल्यामुळं, वाहन नसल्या गा रस्ता आहे आत्ता थोडासा केलेला आहे, पण ती रस्ता खराब असल्यामुळं कोण गाडीवाले गाडी आणायला म्हणत नाही, त्याच्यामुळं आपल्याला काही वाहन मिळत नाही. आणि ह्या प गंभीर परिस्थितीत आम्हाला उद्या वयस्कर माणसं, डॉक्टर हे आम्ही करायचं कसं?